छोड़ के दुनिया ढंग पुराना, छोड़ के दुनिया ढंग पुराना, क्यों बेढंगी हो गई, ऐसा निकला फॅशन देखो दुनिया नंगी हो गई. अरे ऐसा निकला फॅशन देखो दुनिया नंगी हो गई. एका जुन्या कव्वालीतले हे गीत, हे शब्द आज अक्षरशः खरे ठरत आहे. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी थोड्याशा लाईक्स, थोड्याशा व्ह्यूज, थोड्याशा पैशासाठी आज अनेक जण, अनेक जणी अंग प्रदर्शनाच्या सगळ्या मर्यादा पार करत आहे आणि दुर्दैवाने हेच सगळं आज फॅशन किंवा फेमिनिझम म्हणून जाहीर केलं जात आहे. सोफिया अन्सारी, उर्फी जावेद आणि नंतर आता ही आलेली Khushi Mukherjee,
अभी कैमरा मत करना। लेकिन आप लोग करते हो फिर नाम मेरा खराब होता है।
या महिलांनी जणू एकामेकींशी स्पर्धाच लावली की कोण किती जास्त बेधडक अंग प्रदर्शन करू शकतं. आणि हे केवळ त्यांचंच नाही तर समाजाचं सांस्कृतिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचं विघटन आहे, पतन आहे. दुर्दैवाने येणाऱ्या पुढील पिढीसमोर हा एक प्रेरणास्थान बनतोय, आदर्श बनतोय. त्यांच्या मनात एकच विचार ठासला जातोय, तो म्हणजे अश्लील व्हा, उघडे व्हा आणि प्रसिद्धी मिळवा, फेमस व्हा. कॉन्टेंटपेक्षा कपडे कमी असले तर जास्त लक्ष मिळतं, जास्त लाईक्स मिळतं, हा भ्रम त्यांच्या मनात ठासून भरला जातोय आणि तो सत्य देखील ते मानत जात आहेत. आणि हेच जर घडणार असेल, हेच जर पुढील पिढी शिकणार असेल तर आपल्या संस्कृतीची, सन्मानाची आणि स्त्री शक्तीची खरी ओळख मिटणार आहे. आजचा विषय केवळ एक किंवा दोन महिलांचा, अभिनेत्रींचा नाही तर अख्ख्या समाजाच्या दिशेचा आहे. समाज कोणत्या दिशेने चाललाय या विषय आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अभिनेत्री कम मॉडेल Khushi Mukherjee हिचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तिने एक ब्लॅक ड्रेस घातलेला आहे आणि या ड्रेसमध्ये ती सरळ सरळ म्हणजे आपले अंग झाकत आहे की दाखवत आहे हा प्रश्न पडतो. आणि ज्यावेळेस कॅमेरामन फोटो काढतात त्यावेळेस ती म्हणते की क्लिक आप करते हो, बदनाम मैं होती हूँ.
जेव्हा वाद वाढला, टीका वाढली, तेव्हा तो वाद शांत करण्याऐवजी, त्या वादावर पडदा टाकण्याऐवजी, पडदा तर तिच्या अंगावर पण नव्हता, पण वादावर पडदा टाकण्याऐवजी सवंग लोकप्रियतेच्या भुकेल्या या बाईने जणू पेटत्या आगीमध्ये तेलच ओतलं आणि आणि वरून आणखीन स्टेटमेंट देते,
लोगों को लग रहा है ना वल्गर है वो, क्योंकि उन्होंने बचपन से वो देखा ही नहीं, पता नहीं कौन से खुद गांव खेड़े से आ जाते हैं, कभी देखा नहीं है तो बोल देते हैं। तो क्या चाहते हैं लोग, मैं सुसाइड कर लूं? मैं नहीं करूंगी। लोग मेरे वजह से कर लेंगे पर मैं नहीं करूंगी।
गावखेड्यातून हे लोक येतात, यांना फॅशनची माहिती नसेल, पण बाई जर हीच फॅशन असेल तर आम्ही गावखेड्याचे गावंढळच बरे. निदान आम्ही उघडे राहत नाही, आपल्या मर्यादा ओळखतो आणि आमच्या आईवडिलांचे संस्कार विसरत नाही.
दूसरा रोड है. अपन तो वोट देते तभी तो लोग जीतते. अपन वोट नहीं देंगे तो कैसे जीतेंगे? हाँ, ये तो, तो फिर लेना मेरा इंडस्ट्री कार्ड.
कोण आहे ही खुशी मुखर्जी? खुशी मुखर्जी एक स्ट्रगलिंग ऍक्ट्रेस आहे, मॉडेल आहे, जिला टीव्ही, वेब सिरीज आणि साऊथच्या काही चित्रपटांमध्ये काम मिळालेलं आहे. तिचं मुंबईमध्ये शाळा आणि कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. कॉलेजमध्ये असताना तिने मॉडेलिंग आणि अभिनयाची आवड असल्यामुळे काही ठिकाणी तिने काम देखील करण्याचा प्रयत्न केला. तिचं स्वप्नच होतं की नेहमी काहीतरी मोठं करायचं. काहीतरी मोठं करायच्या ऐवजी काहीतरी मोठं दाखवण्यात तिने धन्यता मानली. तिची खरे ओळख तिला मिळाली टीव्हीमुळे. दोन हजार सतरा मध्ये तिने स्प्लिट्स विला केलं, त्यामध्ये स्प्लिट्स विला दहा मध्ये ती दिसली. दोन हजार अठरा मध्ये एम टीव्ही लव्ह स्कूल मध्ये देखील ती दिसली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये टीव्ही शो बालवीर रिटर्न्स, त्यामध्ये ती ज्वालापरीच्या भूमिकेत दिसली. आणि उल्लू ऍपवरील एका सो कॉल्ड वेब सिरीज मध्ये, नाव पण बघा किती भारी आहे, गांडू या वेब सिरीज मध्ये तिने काम केलं. लक्षात ठेवा मित्रांनो, खुशी मुखर्जी एकटे नाही, तिच्यासारख्या शेकडो महिला आहेत ज्या जाणून बुजून या प्रकारचं अंग प्रदर्शन, जाणून बुजून या प्रकारचा वाद करत राहतात. सत्य हे आहे की सोशल मीडियाचा बिझनेस मॉडेल जो आहे तो लक्ष वेधून घेणाऱ्या कॉन्टेंटवर आधारित आहे. भडक कपडे घालणं असो, चिथावणीखोर विधान करणं असो, किंवा असा कॉन्टेंट ज्यामध्ये अंगप्रदर्शन असेल, लाईक्स ज्याला जास्त मिळतील, जास्त ज्याला क्लिक्स मिळतील, जास्त ज्याला फॉलोअर्स मिळतील, असे कॉन्टेंट सोशल मीडियामध्ये जास्त प्रमाणात पुश केले जातात. आणि म्हणूनच अनेक प्लॅटफॉर्म्स या प्रकारच्या गोष्टींवर त्यांचे जे कम्युनिटी गाईडलाईन्स असतात ते लावण्यात ढिलाई दाखवतात. आता आमच्यासारख्या युट्यूबर्सवर एखादा शब्द जरी कमी जास्त झाला तर कम्युनिटी गाईडलाईनच्या स्ट्राईक्स मारण्यामध्ये युट्यूब, इंस्टाग्राम सारखे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वाट बघत नाही, ते बिंदास ठोकून टाकतात. पण असे जे कॉन्टेंट्स असतात त्यांना प्रमोट करणं, त्यातून जास्तीत जास्त बिझनेस मिळवणं हा या कॉन्टेंट प्लॅटफॉर्मचा मेन बिझनेस असतो. त्यांना त्यातून नफाही मिळतो आणि त्यांचा नफा असल्यामुळे ते त्या प्रकारे वाढवतात देखील, करताही देखील. पण आपण विचार करा, याचा समाजावर, खास करून येणाऱ्या समोरील पिढीवर, तरुण पिढीवर काय परिणाम होतो. जेव्हा नवीन पिढीला हे सगळं दिसतं, ज्यावेळेस त्यांना हे सगळं फॅशन वाटू लागतं, ज्यावेळेस त्यांना हे सगळं ब्रँड वाटू लागतं, तेव्हा संस्काराची मूल्य, मर्यादा, संस्कार सगळे पाण्यात मिसळतात, सगळं अस्वस्थ होऊन जातं. आज फॅशनच्या नावावर अंगप्रदर्शन करणं बोलणे समजलं जात आहे. आपण खरोखर कधी विचार केलाय का, फॅशन आणि अश्लीलता यामध्ये काय फरक आहे, काय फरक असावा? फॅशन म्हणजे सौंदर्य, अभिव्यक्ती, वैयक्तिक आवड, स्वतःच्या शरीरावर चांगले कपडे दिसणे ही फॅशन. पण त्याचंच शरीर विकण्या इतकं उघड दाखवणं ही अभिव्यक्ती नसून आत्ममूल्याची हत्या आहे. हेच अंगप्रदर्शन, हेच अश्लीलता. आणि यावरूनही सगळ्यात गंभीर बाब म्हणजे मोठ्यापणानं, खुल्यापणानं, गर्वानं सोशल मीडियावर हे सेलिब्रेट केलं जातं. हे सगळं आपल्या घरामध्ये लहान मुलांपर्यंत अवेलेबल आहे. कोणत्याही प्रकारचं यावरती बंधन नाही. सगळं सांगायच्या गोष्टी आहेत. लहान मुलांचं, लहान मुलांची सेफ्टी, लहान मुलांचे चाइल्ड पॉलिसी, हे सगळ्या सांगायच्या गोष्टी आहेत. हे लहान मुलांपर्यंत इझिली अवेलेबल आहे. लहानातल्या लहान मुलांच्या डोक्यात हे भरलं जात आहे. जास्त कपडे घालणं म्हणजे मागासलेलं पण, आणि कमीत कमी कपडे म्हणजे ती फॅशन, तेच पुढारलेलं पण, तीच प्रगती. तर यावर कायदे नाहीत का? कायदे आहेत, भरपूर कायदे आहेत, कठोर कायदे आहेत. थोडंसं कायदेशीर देखील बोलू. जर कोणी व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन करत असेल, अश्लील प्रदर्शन करत असेल, तर त्याला भारतीय कायद्यात त्यावर कारवाई करता येते. I P C दोनशे चौऱ्याण्णव, सार्वजनिक ठिकाणी अश्लीलता करणे, अश्लीलता पसरवणे, अश्लील प्रदर्शन करणे, यामध्ये तीन महिन्याचा कारावास, तीन महिने शिक्षा आणि सोबत दंड. खुशी मुखर्जीच्या कृत्यावर हे थेट डायरेक्ट लागू होतं. ज्या प्रदर्शन, ज्या प्रकारचं ते अंग प्रदर्शन करते, हे डायरेक्ट लागू होऊ शकतं. I P C दोनशे ब्याण्णव, अश्लील व्हिडिओचं प्रसारण. ज्यांनी जाणून बुजून या प्रकारचं शूट केलं, जाणून बुजून अशा प्रकारच्या पोस्ट टाकल्या, हाही एक दंडनीय अपराध आहे, गुन्हा आहे. प्रथम या गुन्ह्यास जामीन मिळतो, पण तोही सशर्त असा जामीन मिळू शकतो, म्हणजे हा अटक करू शकतो असा गुन्हा आहे.
आय टीचं कलम सत्त्याण्णव, सोशल मीडियावर अश्लीलता पसरवणे. ऑनलाईन कंटेंट असल्यामुळे यामध्ये तीन वर्ष कारावास आणि पाच लाखाचा दंड. म्हणजे बघा, तीन वर्ष जबरी सश्रम कारावास आणि पाच लाखाचा दंड होऊ शकतो. इतके कडक कायदे असूनही या कायद्याचा वापर केला जात नाही. यातच पुढे Indecent Representation of Women Act, स्त्रीचं अशोभनीय सादरीकरण करणं हे देखील कायदेशीर गुन्हा आहे. एफ आय आर जर दाखल झाली तर पोलीस चौकशी देखील यामध्ये शक्य आहे. गरज वाटल्यास यामध्ये कायदेशीर नोटीस देखील जाऊ शकते, बजावू शकते. मग पुढचा प्रश्न हा पडतो की ही कारवाई प्रत्यक्षात होऊ शकते का? तर बिलकुल होऊ शकते, काही अटींसह. संबंधित शहरात एफ आय आर दाखल करणं गरजेचं आहे. यामध्ये जागरूक नागरिक असतील, समाजसेवी संघटना असतील, महिला संघटना असेल किंवा स्वतः पोलीस देखील सुमोटो दाखल करून घेऊ शकतात. यामध्ये पोलीस सर्वात प्रथम प्राथमिक कायदेशीर अशी चौकशी करतात आणि गरज असल्यास कलम लावून कायदेशीर नोटीस देखील पाठवू शकतात. ज्या गुन्ह्यांची मी माहिती दिलेली आहे, सोबत एक आता चार्ट दिसत असेल आपल्याला, या चार्टमध्ये आपल्याला लक्षात येईल की हे गुन्हे कोणकोणते गुन्हे दखलपात्र आहेत आणि कोणकोणते गुन्हे अदखलपात्र आहे. I P C दोनशे चौऱ्याण्णव दखलपात्र आहे पण अटकपात्र नाही. दोनशे ब्याण्णव मध्ये दखलपात्र गुन्हा आहे आणि त्यामध्ये अटक पहिल्या गुन्ह्यात तरी होत नाही. I T act मध्ये मात्र गंभीर गुन्हा मानला जातो आणि त्यामध्ये अटकही होऊ शकते. दखलपात्र तर गुन्हा हा आहेच आहे. Indecent Representation of Women Act मध्ये हा दखलपात्र गुन्हा आहे, पण यामध्ये सहसा अटक होत नाही. दोष जर सिद्ध झाला तर मग तर शिक्षा देखील होईलच होईल. शेवटी मित्रांनो इतकंच म्हणेन, पैसा कमवा, पैसा जरूर कमवा, पण त्यासाठी विचार उघडे ठेवा, शरीर नाही. फॅशनच्या नावावर आपल्या आईला, आपल्या संस्कृतीला उघडं पाडू नका. आज जी Khushi Mukherjee करते, जी सोफिया अन्सारी करते, जी उर्फी जावेद करते, ते उद्या जर आपल्या घरातील मुलींनी केलं तर, कारण हे जे कॉन्टेंट कन्झ्युम करणारे आहेत हे आपल्यापैकीच आहेत, हे आपणच आहोत आणि यात मोठ्या प्रमाणात युथ आहे. तेव्हा उद्या जर अशा प्रकारचं कॉन्टेंट आपल्याच घरातील मुलींनी केलं तर आपल्याला काय वाटेल? आपल्याला स्वातंत्र्य जरी मिळालेलं असलं तरी या स्वातंत्र्याला काही कर्तव्यांची आणि मर्यादेची किनार आहे. आणि समाज म्हणून जर आपण गप्प बसलो तर उद्या आपले शब्दही उघडे पडतील, आपलं शरीरही उघडं पडेल आणि आपली संस्कृतीही संपायला वेळ लागणार नाही. तेव्हा अशा प्रकारच्या कॉन्टेंटकडे आपण कशा प्रकारे बघतात हे कमेंट करून लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जुने असाल चॅनलची मेंबरशिप घ्या, ह्या व्हिडिओला शेअर नक्की करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.